जय सेवालाल, जय सेवालाल। अरे, आपणो आवाज मुंबई ताणी जायचा, जोरेती जरा जय सेवालाल। बंजारा समाजेन आरक्षण केंद्र सरकार देवाळ छ, वरती दिल्ली ताणी सुद्धा मोदी ताणी आवाज जायचा क्या? जय सेवालाल, जय सेवालाल। आपणे बंजारा समाजेरो नेता, पूरे महाराष्ट्रेन जागृत करेवाळो, महाराष्ट्रेर मुद्दल जलसंधारण मंत्री माननीय संजय भाऊ राठोड, पोहरादेवीर महंत जितेंद्र महाराज, दुसरे राजगडेर महंत रायसिंग महाराज, ये कार्यक्रमेर अध्यक्ष पप्पू चव्हाण, ये कार्यक्रमेर स्वागत अध्यक्ष प्रमोद चव्हाण, हीरासिंग भाऊ राठोड, दिलीपराव जाधव, अजाबराव जाधव आणि सबन मंच के बरेर बेटे हुए नेतागण आणि आता उपस्थित मार माता भगिनी आणि उपस्थित गोर भाईयो, बंजारा समाजेना 1918 जे गॅजेट छ निजामेर, वो गॅजेटेनुसार बंजारा समाजेना आरक्षण मळे माईचा। बंजारा समाज ई अत्यंत मागास छ। जरांगेना ओबीसी आरक्षण मळगो, आपणे समाजेन सुद्धा ST रो आरक्षण मळीचा। येर सारू संजय भाऊ, तम जे लढा उभो किदे, आपणेन लढा अब महाराष्ट्रेमा, पूरो महाराष्ट्रेमा करणू लागे वाळ छ। आणि वो लढा तमार नेतृत्व आपणेन करेर छ। आणि येर सारू आपणेन पूरो समाज संजय भाऊ राठोडेर पाठीशी उभो रेणो ही अत्यंत काळेर गरज छ। आता अकोला जिल्हा माईर सारी पक्षेर, सारी समाजेर जत्रा नेता छ, कार्यकर्ता छ, सरपंच छ, उपसरपंच, जिल्हामा बंजारा समाजेर मोर्चा काढरे छा। आणि वसंतराव नाईके नंतर एक सक्षम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रेर छ। ओर सामू आपण मागणी रेटा किदे तो आपणेन निश्चितपणे आपणो केंद्रमा आपणेन मळेवाळो आरक्षण आणि आता जसो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस खमक्या छ, वसो दिल्ली माईरो पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह ये सुद्धा खमक्या छ। तो ई आरक्षण ले सारू तमार नेतृत्वमा लढा, आपण पूरो महाराष्ट्रेमा लढा, अशी विनंती म करू छु। आणि संजू भाऊ, ये लढारो नेतृत्व आपण करणू अशी मागणी करताना मार दी शब्द येतो समाप्त करू छु।
धन्यवाद पवार साहेब।